माझ्या घरच्या देवाची शपथ, त्या देवानं रात्रीत माझा काटा काढावा. मी चाळीस हजार रुपये दिलेले आहेत लोखंडे मॅडमला आणि गायकवाड सरांना.
कोणाला दिले? कुठं दिले?
मी त्या कमानीच्या लांब मोहरे त्यांनी ह्या का हे समोर गाडी उभी आहे ती गाडी घेऊन आलेले होते.
कशासाठी दिले पैसे? कशासाठी दिले तुम्ही पैसे? कशासाठी दिले?
ह्या पोरीचा तपास लावण्यासह लोखंडे मॅडम म्हणायला लागल्या की लताबाई, जेवढ्या केसेस होत्यात का तेवढ्या जेवढ्या पोरी आणल्या का अगोदर त्यांच्या आईबापांकडून आम्ही पैसे घेतात आणि नंतर त्यांच्या मुली आम्ही हवाले करतात. मी तिथं एस पी ऑफिसला माझा जीव घालवणार म्हणजे घालवणार, पण माझे जे बाकीचे तीन लेकरं आहेत का ह्यांची जिम्मेदारी लोखंडे मॅडमनी आणि गायकवाड सरांनी उचलून घ्यावी. त्या मागण्या पूर्ण केल्या.
काय केलं?
मी ह्यांनी पैसे मागितले ते पैसे पण दिले. मी त्यांनी म्हणले पैसे आणलेत का, मी म्हणलं हो आणलेत. ते घेतले आणि त्यांनी म्हणले की ही एवढी गोष्ट फुटू देऊ नका.
तुम्ही एवढे आरोप पोलीस ठाण्यात उभारून करताय तुम्ही पोलिसावर, पोलीस ठाण्यामध्ये उभारून एवढे आरोप करताय तुम्ही.
हं? हो का तर सत्य आहे म्हणून करायले. असत्य राहिलं असतं ना तर माझी ही जीभ थोडी डगमगली असती.
अ, तुझं काय नाव पूर्ण?
रुपाली दशरथ काळे.
बरं, अ, काय प्रकरण आहे नेमकं? आता तुला पोलीस ठाण्यामध्ये कशासाठी आली तू? नेमकं काय झालं?
आमचं लफडं होतं अ, दोघांचं आमच्या, रफिकचं आणि माझं.
कोणाचं? कोणाचं? कधीपासून लपड होतं तुझं?
पाच वर्ष झालं.
आता तुझं वय काय आता?
अ, म्हणजे एकोणीस संपतंय.
आत्ता पाच वर्षापूर्वी तुझं लपड होतं?
हा, एक जानेवारीला. हम्म.
बरं, मग पुढं काय झालं?
पुढं नंतर काय झालं, मग आमच्या दोघांच्या सहमतीनं आम्ही पळून गेलतो अ, वीस तारखेला.
कधी? कुठे गेलतो?
अन आम्हाला सोडवायला ती कृष्णा पौळ होता ना, ती होता.
हां, मग तुला सोडायला आलं ते?
हं?
कधी आलं सोडायला?
त्यांना वीस तारखेपासून आम्ही इथून गेलतो अ, लातूरला.
कुठं? बरं, हां, मग काय झालं पुढं?
हं. लातूरहून गेलो बोरीला, बोरीला दोन दिवस राहिला. तिथून कृष्णा वापस घरी आला.
हम्म, हम्म.
आणि तिथून घरी आल्यास नंतर त्यांना अं, नंतर आम्ही ह्याला गेलो अं, कुर्डवाडीला.
हां हां, मग?
कुर्डवाडीवरून अं, ही कृष्णा पवळ आम्ही तिघंजण मुंबईला गेलो.
हां,
मुंबईला बी गेलो तसं वापस दुसऱ्या संध्याकाळच्या रात्री वापस आलो.
हं.
हां, मग कृष्णा पवळ म्हणायला लागला मी आता तुमच्या संग नाही म्हणून त्यानं घरी गेला अं, गडावर.
कुठे गेला? हं.
हां, नंतर पुन्हा आम्ही गेलो सोलापूरला.
मग? हां,
हं, मग तिथं आम्ही काम करीत होतो.
सोलापूरला कुठं कुठं काम केलं?
सोलापूरमध्ये असं बिगारी काम करीत होतो.
किती दिवस केलं काम?
हं, वीस प वीस एकवीस दिवस केलं.
हां, मग काय झालं?
हां, मग तिथं आम्ही लावला होता कृष्णा पवळला फोन.
हं.
मग तिथून लोकेशन निघालं.
हं.
त्याच्यामुळं अं, गायकवाड सर आणि ती लोखंडे मॅडम आल्या त्या अं, त्या ह्याला अं, शिवाजी चौकापाशी.
कुठं आलं ते? कुठल्या गावात?
ऊस ती लातूरच्या.
की लातूरला का तू सोलापूरला म्हणते, आता लातूरला कशी गेले मग?
हा, ते बोलताना गलतफहमी झाली. सोलापूरला होता, तिथं बिगारी काम करत होता.
तुम्ही सोलापूरला होते, हे गायकवाड साहेब आणि लोखंडे मॅडम कुठं आले तुम्हाला भेटायला?
लातूरला भेटायला नव्हते आले, त्यांचं लोकेशन आमचे निघाल. म्हणजे आम्ही ज्या मोबाईलवर फोन लावला होता का नाही, त्या माणसाशी झालं होतं कॉन्टॅक्ट त्यांचं.
हां, कुठल्या माणसाचे चालतं ते?
ते बी बिगारी कामच करायला येत होतं तिथं, त्या शिवाजी चौकापाशी.
कुठं कुठे येत होतं ते? कुठल्या?
लातूरच्या.
आणि तू आता काय म्हणली, सोलापूरला होते म्हणली ना?
नाही,
आता सुरुवातीला म्हणली की सोलापूरला होता तुम्ही म्हणून. सोलापूरहून लातूरला कसं गेले?
ते रेल्वेनं गेलतो.
मग किती दिवस होते सोलापूरमध्ये, लातूरमध्ये कधी होते?
सोलापूरहून लगेच गेलतो तिकडं लातूरला.
बरं, हां ठीक आहे. मग नंतर काय झालं?
नंतर तिथून आम्ही फोन लावला काल नाही परवा दिवशी शुक्रवारी संध्याकाळी.
हं.
हां, मग तिथून लोकेशन निघालं होतं. मग त्या त्यांना दुसऱ्या दिवशी बी ते बिगारी काम करणारं तिथं आलं. मग तिथं सारखं लोकेशन दाखवायला लागलं, म्हणून ती सर आणि मॅडम तिथं आल्या. मग तिथून आम्हाला उचलून आणलं लातूरहून.
कुठून कधी आले तिथे ते?
शनिवारी
हां, रात्री का दिवसा आलं ते?
दिवसा.
बरं, हां, मग काय झालं?
मग तिथून आणलं इथं.
हां.
इथं आणून बोलले ते केले. बाहेर आलो आम्ही.
हं.
बाहेर आला मग आई म्हणायला लागली तुला केस करावा लागन.
कोणती आई म्हणली?
आई ही.
तुझी आई?
हां,
कशासाठी?
त्यांना ठाण्यात टाकण्यासाठी.
कोणाला?
गण ती कृष्णा पवळला आणि रफिकला.
त्या कृष्ण पवळनं रफिकनं तुला पळवून नेलं का तू गेलती मनानं?
नाही, रफिक आणि मीच गेलतो.
मनाने गेलती का पळ पळवून नेलं तुला?
न मनाने गेलतो आम्ही दोघांच्या संमतीनं.
खरं सांग.
खरं.
बरं, आणि मग तिथून तो पवळचा काय विषय त्याच्यामध्ये?
त्याच्या त्यांचा आणि आमचा संबंध काहीसुद्धा झाला नाही.
कोणाचा?
गणेश ती कृष्णा पवळचा आणि आमचा.
तुझ्या आईचा तर आरोप आहे तू तुझे आणि कृष्णा पवारचे काही संबंध झाले होते असं पुढं नाही?
नाही, नाही झाले.
तू म्हटली म्हणा आईला.
तिनं मला बळजबरी म्हणून तसं मन म्हणले होते.
आई ना काय म्हणले ते?
हां, तिनं म्हणायला लागले त्याचा संबंध काय नसला तरी बी त्याचं नाव मध्ये घालव.
कोण म्हणाल तर?
आई.
तुझी आई म्हणाल. मग काय झालं?
मग इथं बाहेर बी येऊन तेच मला सांगितलं.
काय सांगितलं?
मग तिनं म्हणायला लागले केस दे. मग केस द्यायला बी मला मी नव्हते केस देणार. मग सरांकडे गेला, सरांनी मला विचारलं केस द्यायची का नाही. ते मी सरला काय म्हणलं, मला तिकडं जायचं आहे म्हणून मला आईकडं नाही जायचं. मग तसं म्हणल्यास सर म्हणायला लागले, सकाळी म्हणायला लागले की तुम्ही इथं तासभर बसा, सात वाजता घेऊ म्हणून, आणखीन विचार करू म्हणून.
मग तुझ्या आईनं पोलिसांना काही चाळीस हजार रुपये दिले गायकवाड साहेबाला, लोखंडे मॅडमला, असं आईनं सांगितलंय आम्हाला.
नाही दिलेले त्यांना पैसे.
हे खरं आहे? हां, तसं नाही, तुझ्यासमोर काही व्यवहार झालाय का?
नाही,
म्हणजे तू तुला काय माहिती आहे का ते?
पैसे ते दिलेले ते मला माहिती नाही.
का तर दारूचा धंदा ते करून खाताव, त्याच्यामुळं तेवढा पैसा त्यांच्यापाशी बी नाही.
कोणापाशी?
आईपाशी.
तुझ्या मामाकडून पैसे आणलेत म्हणे काही नाही?
नाहीत आणलेले.
तुझ्या मामाकडून? तुझे मामा कुठं आयुर्वेदिकला आहेत का दवाखान्यामध्ये?
नाही. हाय तर.
मग त्यांच्याकडून पैसे आणलेत म्हणून असं तुझ्या आई म्हणत होती.
ती मला काय माहिती नाही आणलेत का नाही ते आणलेत, पण लोखंडे मॅडमला आणि गायकवाड सरांना पैसे.
तुझ्या आईनं असा आरोप केला पोलिसावर की लोखंडे मॅडमनी आणि गायकवाड साहेबांनी चाळीस हजार रुपये घेतलेत.
हां. नाही सर, ती मला आणलं बी होतं का ना तेव्हा स्वतः आई होऊन लोखंडे मॅडम आहेत ना त्यांच्या पाया पडायला लागले, म्हणायला लागले मॅडम तुम्ही लय चांगले आहेत, अशा आहेत म्हणून त्यांचाच ते त्यांच्याच पाया पडायचा टाईम आला होता आईना.
कोणी काय म्हणून?
का तर माझी पोरगी आणून दिली, हे करून दिली. त्याच्यानंतर मग गायकवाड सर आहेत का नाही, मग मला विचारलं काय करायचं म्हणून, तर मग मी म्हणलं मला त्यांच्याकडे जायचं. मग ते सर म्हणायला लागले तासभर इथंच थांबा तुम्ही, सात वाजता हे काय असेल ते बघू. मग हिनं काय म्हणली ना, आई म्हणली की मी घरी जाते, हिचा अवतार ते नीट करून ती वापस आणते म्हणली.
कोण?
म्हणून सर बी म्हणले होते.
म्हणजे तू तुझ्या आईला काय बोलली नाही?
कवा?
ते तुझं ते पोळचन तुझं काय असं प्रकरण काय झालं होतं असं आईला काय सांगितलं?
मी तसं नव्हतं म्हणलं काय.
मग तुझ्या आईनं सांगितलंय बघा, मग खोटं सांगितलंय का?
हां, ते खोटं आहे सगळं,
मग तुझ्या आईनं जे आरोप केले पोलिसावरचे ते खरे आहेत का खोटे आहेत?
खोटं आहे ते सगळं.
म्हणजे पैसे वगैरे काही दिले नाहीत असं?
नाही.
मग तुम्ही तर पळून गेलते, मग आई तुमची त्या पोलिससोबत होती असं काय?
म्हणजे
तुम्ही ज्यावेळेस इथून गेले त्यावेळेस आईनं ही तर तक्रार दिली होती की पळून गेले असं
हं. काय ते मला माहिती दिली का नाही ते दिली.
माहीत नाही?
हं,
म्हणजे पैशाचा व्यवहार तुला काय माहिती नाही?
हं.
म्हणजे आईने जे आरोप केले ते खोटे आहेत असं तुझं म्हणणं आहे.
खोटं आहे ते. हां.
मग तू आता तुला फुसलावून वगैरे काय पळवून नेलं असं तुझं आईचं म्हणणं होतं?
नाही, फूस लावून ते करून काहीचदा मला पळवून नेलं नाही.
पोलिसांनी तुला मदत केली का काय? तुला त्रास,
नाही, पोलिसांनी मला काहीचदा मदत केलेली नाही.
तुला दमदाटी केली असं तुझ्या आईचं म्हणणं आहे?
नाही.
गायकवाड साहेबांनी ते लोखंडे मॅडम तुला तिथं अर्धा तास बसवलं
कुठं?
त्या कॅबिनमध्ये, तर तुझ्या आईचं असं मत आहे, त्यावर तुझं काय म्हणणं आहे?
नाही. तासभर नव्हतं, फक्त माझा जवाब घेत होते ते. मग माझा जवाब झाल्यानंतर नाही.
तुला काय दमदाटी केली असं काय, असा काय प्रकार झालाय का?
नाही,
म्हणजे तुझ्या आईने जे आरोप केले पोलिसांचे खोटे आहेत?
ते खोटं आहे ते.
बरं,
नंतर ते लोखंडे मॅडम ते सर ते म्हणायला लागले हरमान करू नका म्हणून. मग मला
कोणाला कोण कोण हाणमार करणार?
आई मारणार ते करणार होती, धमकी ती द्यायला लागली होती. ती म्हणायला लागली माझ्यासारखा जवाब देईन तुला, माझ्यासारखा जवाब नाही दिला की ती म्हणायला लागली तुला जीव मारते.
बरं, आता तू कुठे राहायला मग?
हं?
आता कुठं राहणार?
आम्ही ती तिथंच काम करीत होतो. नंतर आम्हाला कळालं की असं असं झालं म्हणून मी मॅडमला फोन लावला. मग मॅडम ती घ्यायला आलते.
आता तू कुठं राहणार आहे मग आता?
मी कुठं बी राहील.
म्हणजे तसं नाही, तू आईकडे जाणार का नाही आता?
नाही.
मग कोणाकडे राहणार आहे?
रफिककड.
रफीकडे.
हां.
मग तुझं त्याच्या विरोधात काय तक्रार आहे का रफिकच्या?
नाही.
आईच्या आईच्या विरोधात काय तक्रार आहे तुझी?
हं?
आईच्या विरोधात काय तक्रार आहे का?
आई तेवढं धमकी ते देते, मामा ते धमकी देतात, ते म्हणतात कुठं बी दिसलं की तुमचं तुकडं ते करायला होतं म्हणून.
काय म्हणते? कोण म्हणतंय?
आई न मामा.
मग तुझी काय तक्रार आहे का त्याच्याबद्दल?
कोणाबद्दल?
आई आईच्या विरोधात काय?
त्यांनी आम्हाला दिसलं हे केलं तर त्यांनी आम्हाला हानमार करू नाही, जाळ त्रास करू नाही, एवढंच आहे.
हां. शाळा किती शिकली तू?
नववी.
नववी शिकली का?
हां.
मग आता तुझ्या आईच्या विरोधात मग तक्रार वगैरे देणार का तू आता ठाण्यामध्ये?
आता हां,
हं? देणार का? काय म्हणून देणार?
आम्हाला जाळ त्रास करते म्हणून आई.
कोण आणखीन कोण आहे तुझ्या विरोधात तक्रार देणार? म्हणजे तुला कोणाच तक्रार विरोधात आहे अजून?
दुसरा विषय का तर मामा बी मग धमकी देत होते दुपारी.
कधी? काय म्हणत तुला?
ते म्हणायला लागले हे दिसले हे केले तर ह्यांना जीव मारायचं म्हणून.
होय. कोणते मामा?
हम्म.
काय नाव त्यांचं?
पंडित.
मग तुला पोलिसांनी दाब दडप करून असं काय वेगळं बोलायला लावलं असं तुझी आई म्हणते?
नाही, खरं त्यांनी काही सुद्धा म्हणले नाहीत मला.
खरं सांग. हं. आता रफिक जवळ तू राहणार आता.
हम्म.
बरं. तुझं लव जिहाद वगैरे असलं काय आहे का?
म्हणजे
म्हणजे जातीवाद विरोध असलं काय विषय आहे का त्याचं काय?
नाही, तसं काही नाही.
तुमचं प्रेम आहे, तू तुझ्या स्वइच्छेने गेली असं.
हां. हम्म.
रफिकला कुठून ओळखते तू?
आम्ही पहिल्यापासून ओळखतो, इथं येऊन राहिल्यापासून.
कुठं राहतो रफिक?
ग ती बी गडावर राहतो ना, आम्ही बी गडावरच राहतो. हम्म.
मग रफिकच्या, त्याच्या आईच्या, वडिलाच्या, त्याच्या बायकोच्या विरोधात काय तक्रार आहे तुझी?
त्यांची तक्रार काही सुद्धा नाही.
आता तू इथं कुठून आली मग?
हम्म?
इथं आता कुठून आली? आता आता एवढ्या रात्री बारा वाजे बारा वाजता
इथूनच सोल ती लातूरून.
लातूरला होती काय?
हम्म.
लातूरला राहतो मग.
अं, राहत नव्हता, असं बिगारी काम करून खात होता.
म्हणजे पोलिसाच्या विरोधात तुझी काय तक्रार नाही?
नाही.
म्हणजे तुझ्या आईने जे आरोप केले ते खोटे आहेत असंच म्हणायचं तुला?
हां.
सांग, काय सांगितलं?
हं?
हा, काय म्हणते तू आरोप काय म्हणजे नेमका तुझ्या
त्यांना म्हणते की मी जीव मारते, हे करते.
तुझ्या आईने जे पोलिसांनी पैसे घेतले हे ते तुला काय विषय माहित आहे का ते?
हं. ते विषय नाही मला माहिती.
तुझ्या आईने पोलिसांना पैसे दिले असं तुझ्या आईचा आरोप आहे.
ती पोलिसांना ह्यांना पैसे नाहीत दिलेले.
ती तर आई तुझी म्हणते पावणे अकरा वाजता पैसे दिले रात्री नेऊन.
नाही.
तुला काय माहित आहे का ते?
हं?
तुला काय तो विषय माहित आहे का?
ते विषय मला नाही माहिती, पण पैसे नाही दिलेले.
दिले असतील का नाही मग आईने तुझे पैसे?
काय माहीत.
तुझं काय म्हणणं आहे याच्यावर?
माझं म्हणणं आहे की नसत्यान दिलेले म्हणून.
हां, मग आईबद्दल तुझी काय तक्रार आहे आता?
आता फक्त आम्हाला जाळ त्रास त्यांच्याकडून हो नाही एवढीच अपेक्षा आहे आमची.
हं? बाकी काय विषय?
नाही.
पोलिसाबद्दल काय तक्रार आहे तुझी?
पोलिसांबद्दल नाही काय तक्रार.
पोलिसांनी तुला चा मदत चांगली केली, बरोबर आहे?
त्यांनी मला शिकवलं नाही, काय नाही, का असं डाट केला नाही, हे काहीच नाही.
हं. बळजबरी नाही करायला तुमची.
नाही
तुमच्याकडून पैसे वगैरे काय घेतले पोलिसांनी?
नाही सर, आम्हाला दोघांना असं आम्ही बिगारी काम करून खातो, तेवढं पाच पाच लाख रुपये द्यायला आमच्या इथं नाही.
तुझी आई म्हणते चार लाख रुपये दिले कोणीतरी, एक लाख रुपये दिले असं म्हणते आई तर.
कोणी
कोणीतरी नातेवाईकांनी त्यांच्या पोळच्या
नाही पोलिस नाही तर दिलेले.
नाही ना? तुला काय माहिती आहे ते?
ती नाही दिलेले, ती बी गरीब आहे तर ते नाही तर दिलेले त्यांनी बी पैसे.
तू ओळखते का त्यांना पोळला?
कोणाला? हां
ठीक. आता तुझी तर तक्रार वगैरे काय नाही आता?
नाही.
काय सांग, काय बोलता तुम्ही?
मला काय म्हणायचंय, ही जी माझी मुलगी म्हणते पोलिसांनी पैसे घेतलेले नाहीत काही नाहीत, ही मुलगी त्यावेळेस कुठं होती? तिकडं त्या रफिक बरोबर आणि कृष्णा बरोबर होती.
कुठं?
हिला काय माहिती आहे मी पैसे दिलेत का नाही? मी साक्षाला माणसं आणून उभा करन, हं? मी साक्षाला माणसं आणून उभा करन की मी मला लोखंडे मॅडमनी चाळीस हजार रुपयाची मागणी केली, हं? आणि ती पैसे मी माझ्या भावाकडून आणलेले आहे. ते मी ते माझ्या भावाला पण बोलू बोलवून घेईन इथं समक्षात साक्षाला, आणि माझ्या भावाने ज्यांच्याकडून पैसे घेतलेत मी त्यांना पण बोलवून घेईन. आ किती दहा रुपयांनी का पाच रुपयांनी माझ्या भावाने पैसे काढून आणून दिलेले आहेत ते सुद्धा मी माणसं साक्षाला आणेन. हं?
मुलगी तर म्हणते माहिती नाही काय.
मग मुलगी ही तर नव्हतीच तर तिला काय माहिती राहणार आहे? आणि मी पण तिला काही सांगितलेलं नाही माझ्याकडून पैसे ही ते घेतलेत म्हणून. मी ही लोखंडे मॅडमनी मला ह्या गोष्टीचा दबाव दिलेला होता, तू जर ही गोष्ट जर पैशाची कुठं उघडकीला आणलीस तर म्हणली मी तुझी पोरगी आयुष्यभर बी तुझ्या हाती लागू देत नाही म्हणून. मी कसं सांगणार होते?
आज काय प्रकार झाला तुमचा?
हं?
आज काय झालं?
आज प्रकार काही नाही साहेब. काल पोरीला आणलं लोखंडे मॅडमनी, ह्यांनी दोन वेळेस मला फिरवलं इनाकारण. परंड्याला एकदा नेलं, पुण्याकडं पण नेलं. हां, आणि लोखंडे मॅडमचा जॉब होता मला, लताबाई किती बी रातच्याला लोकेशन भेटू दे, मी तुला फोन लावला की तो हजार रातजा म्हणून जायला.
ती पोलीस तुमची तुमची मुलगी तर म्हणते ना पोलिसांनी असं काय दबाव टाकला नाही, असं पोलिसांनी दबाव टाकला नाही म्हणते.
हं? ती आता त्या मुलीच्या डोळ्यावर धुंदी आहे रफिकची. मग पोलीस लोक काय म्हणते ते मगाच्या सारखं तिच्या तोंडावर रफिकला त्यांनी लोखंडे मॅडमनी आणि गायकवाड सरनी ह्या दोघांनी पण तिच्या तोंडावर गायक त्या रफिकला बोलवून घेतलेलं आहे. त्यांनी बोलवून घेतलं. लोखंडे मॅडम कोऱ्या कागदावर रेष मारून घेऊन पळत आली, लताबाई तू इथं सही कर म्हणून. मी म्हणलं मी करत नाही इथं सही, मी ते कागदावर सही पण केलेली नाही. मग मला काय म्हणायचं आहे, लोखंडे मॅडमच्या पण पोटात काही नव्हतं ना. लोखंडे मॅडमला माझी मुलगी रफिक पशीच घालवायची होती आणि गायकवाड सरांना त्यांनी तिथून आणायची पण नव्हती. आणि हिथं आणली होती ना तर काल माझी सही घेऊन माझ्या स्वाध्यांनी मुलगीच करायची नव्हती. आणि तुम्ही माझी मुलगी जी म्हणते का की आईनं मला हानमार केलेला आहे, तुम्ही उद्या तिला दवाखान्यात घेऊन जायचं आणि ती
हानमार केलं नाही, तिची भीती वाटते.
ती म्हणते ती हानमार करल असं पुढं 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 हानमार करल असं भीती वाटतं.
भीती वाट कशी वाटणार नाही? आ पुढे तरी हानमार करायला मी काय एवढी वेडी आहे का? मी जर हानमार करणार राहिले असते ना, मी इथून ज्या टायमाला पोरगी घरी नेली का संध्याकाळी त्या
पण ती तुमची मुलगी आता सज्ञान आहे आणि ती मुलगी काय म्हणते की तुमच्याकडे राहायचं नाही, त्या रफीकडे राहायचं असं तिचं मत आहे.
त्यांनी मग हे काय लोखंडे मॅडमनी आणि गायकवाड सरांनी रोल नाही, रोल आहे.
त्यांचा रोलच नाही ना याच्यात काय असं म्हणते ती मुलगी. मुलगी तुमची म्हणते असं,
आ पोरीला मग आता ते तिकडं पाठवायला लागले तर मी काय म्हणते, अर्धावट माया माणसा वयाच्या माणसाकडे माझी मुलगी मला पाठवायची नाही आणि ते आमच्या जातीचं पण नाही.
मग ती तुमच्या मनावर नाही ना, ती मुलगी सज्ञान नाही की आता मुलगी तुमची सज्ञान,
हं? संज्ञा नाही पण असू द्या, मी काय म्हणते ते आमच्या जातीचं पण नका का असं ना, पण त्या व्यक्तीला दोन पोरं आहेत, बायको आहे.
तो तिचा आणि त्या तुमच्या मुलीचा आणि तिचा वैयक्तिक प्रश्न.
हं? को कोणत्या आईला वाटन का असं आपल्या लेकीचं वाटोळं व्हावं म्हणून? झालं असन, चूक झाली असन, मी बी म्हणते चूक झाली असन, चुकीला माफी नाही. हं? पण मी घेतले का नाही पदरात सामावून मी माझ्या मुल हं?
तुमची मुलगी तुमच्याकडे यायचं यायला नको म्हणते आता, तुमची मुलगी तुमच्याकडे यायला नको म्हणते आता.
मग हे काय ह्या लोकांच्या सपोर्ट राहिल्यावर कशी येईन, कशी येईन तुम्ही सांगा की. हं? बरं लोखंडे मॅडमला आणि गायकवाड सरांना पण कळायला पाहिजे.
तुमचं काय मत, ठाम काय मत आहे आता, तुम्ही कोणत्या मतावर ठाम आहे?
हं? मी माझा जे काय मत आहे का, ह्यांनी जेवढे म्हणजे हे केलं का माझ्याकडून ह्यांनी खाल्लं, मी ह्यांच्या पैशा खाल्लेल्या पण गोष्टीचा मी उल्लेख केलेला नव्हता. हं? मी उल्लेखच केलेला नव्हता. पण मी आज कशापायी उल्लेख केलाय, ह्यांनी जाणून बुजून कालपासनं पोरगी म्हणत होती, लोखंडे मॅडमला पण विचारा, तिथं बसल्यावर पोरगी म्हणलेली होती मला एफ आय आर दर्ज करायची म्हणून. हं? लोखंडे मॅडम म्हणायला लागल्या की मी जाऊन सरांना विचारते, ह्यांनी जाऊन काय सरांना आतमध्ये सांगितलं मला माहिती नाही. हां, आणि मी अवतार नीट करते असं मी म्हणलेलंच नाही, गायकवाड सर म्हणलेलं आहे इथं की खऱ्यानंच पडद्यासारखा पुरीचा अवतार दिसायला लागलेला आहे, तू काय कर ह्या पुरीला तू काय खाऊ.
तुम्ही खरं सांगा इमानदारीनं, तुमच्या देवाला कोणत्या मानता,
हं? हं. आमचं कुळदैवत आमच्या समाजाचंच दैवत आहे.
काय दैवत असेल काय?
हं? ती आमच्या देवाचं आमच्या ह्याच्यातून म्हणजे मराठी भाषेतून नाव घेता येत नाही.
बरं ठीक आहे, तुम तुमच्या भाषेत घ्या, तुम्ही त्याची शपथ घेऊन सांगा.
हं. हे मूळ भैरव आहे का नाही, ती आमचं कुळदैवस्थान आहे.
हम्म. त्याची शपथ घेऊन सांगा, खरं पैसे दिलेत का?
त्या माझ्या घरच्या देवाची शपथ, त्या देवानं रात्रीत माझा काटा काढावा, मी चाळीस हजार रुपये दिलेले आहेत लोखंडे मॅडमला आणि गायकवाड सरांना.
कोणाला दिलेत, कुठं दिलेत,
मी त्या कमानीच्या लांब मोहरे त्यांनी ह्या का हे समोर गाडी उभी आहे ती गाडी घेऊन आलेले होते.
कशासाठी दिले पैसे, कशासाठी दिले तुम्ही पैसे, कशासाठी दिले?
हं? ह्या पोरीचा तपास लावण्यासाठी.
मग आता मुलगी तर नको म्हणती की
हं? मुलगी नको म्हणते, आता ह्यांचा सपोर्ट आहे त्यांच्या सपोर्टवर नकोच म्हणणार आहे ना.
तुम्ही पैसे दिले, मग तुम्ही तक्रार वगैरे का केली नाही किंवा इतराकडे का गेले नाही? जसं आज तुम्ही दिवस ऑफिसला आता गेलते तुम्ही मागा, तसं तुम्ही अगोदर का गेले नाही ती पैसे मागायलेत म्हणून?
हं, हं. हे पैसे म्हणजे त्यावेळेस माझ्या मुलीची मला गरज होती ना, त्याच्यामुळे मी कुठं काही तक्रार दिली नाही, कोणामुळे मी काही बोलले पण नाही.
त्याचा पुरावा काय आहे का तुमच्याकडे?
हं? माझा भाऊ आहे की पुरावा,
काय
माझा भाऊ आहे की पुरावा.
काय काय म्हणून
माझ्या भावांनी मी मा ह्यांनी पैसे मागितल्यापासून मी माझ्या भावाकडे पैसे मागितलेले आहेत. माझ्या मगाशी मुलींना सांगितलं ना, दारूचा धंदा करून खात्यात म्हणून पैसा पाहिजे काही इतकं नसतंय, ती पण मान्य आहे.
तेवढे पैसे नाहीत तुमच्याकडे?
पण मी माझ्या भावाला म्हणलं मला पैशाची गरज आहे. भावांनी पण सांगितलं कशासाठी. मी म्हणलं अशी अशी माझी मुलगी गेलेली आहे आणि मॅडमनी पैसे मागितलेले आहेत, मला तिला द्यायचं आहे, त्याच्याशिवाय तपास लागत नाही. आणि आज सकाळची बी पण गोष्ट सांगते मी, इथं ते साहेब नव्हते आलेले, हे गायकवाड साहेब कुठं गेलेले होते फायरिंग करायला. त्यावेळेस मी आलेले होते, लोखंडे मॅडम एकट्याच होत्या वरी, त्यांच्या कॅबिनमध्ये एकट्या होत्या. तिथं पण मी बोलले माझा भाऊ पण आहे तिथं. लोखंडे मॅडम म्हणायला लागल्या की लताबाई जेवढ्या केसेस होत्यात का तेवढ्या जेवढ्या पोरी आणल्या का अगोदर त्यांच्या आईबापांकडून आम्ही पैसे घेतात आणि नंतर त्यांच्या मुली आम्ही हवाले करतात.
कोण म्हणलं?
लोखंडे मॅडम बोलल्यात.
कधी?
आज तुम्ही इथं ह्या ऑफिसमधल्यांना पण विचारा की साहेब गेलेलं होतं का नव्हतं फायरिंगला, आज कुठं फॉरेस्टात गेलेलं होतं. आणि त्यावेळेस ह्या मॅडम एकट्या होत्या. आणि ह्या मॅडमने एवढं सुद्धा सांगितलं, आज रविवार दिवस आहे लताबाई, तरी पण मी ड्युटीवर आलेले आहे माझं काम निपटवण्यासाठी.
मग आता काय म्हणायचं तुम्हाला नेमकं?
हं? मी मी माझा मला मी न्यायच मिळवून राहणार.
काय करणार?
हं?
काय करणार?
मी जाणार उद्या एस पी ऑफिसला.
काय करणार?
मी काय करणार, मी तिथं एस पी ऑफिसला माझा जीव घालवणार म्हणजे घालवणार, पण माझे जे बाकीचे तीन लेकरं आहेत का ह्यांची जिम्मेदारी लोखंडे मॅडमनी आणि गायकवाड सरांनी उचलून घ्यावी बस.
काय म्हणून?
ह्यां ह्यांच्या वैताग मी ह्यांच्या मागण्या पूर्ण केल्या.
काय म्हणून काय केलं?
मी ह्यांनी पैसे मागितले ते पैसे पण दिले. हां. आणि शेवट कालपासनं, काल संध्याकाळी पण मी इथं आल्याच्या नंतर मॅडमला फोन लावलेला आहे. हां, त्या फोनवर सुद्धा मॅडम म्हणाल्या की लताबाई तुझ्या पुरीस
तुम्ही पैसे म्हणता तुम्ही तुम्हाला अं, मला हे सांगा की तुमची तुम्ही तर तक्रार केली होती, मुलगी तर तुमची सध्या नाही, मुलगी म्हणते स्वेच्छेने गेले, मग पैशाचा काय विषय आहे?
हम्म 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 पण ती मुलगी आणण्यासाठी तर त्यांनी पैसे घेतले होते की मोहरे जाऊन काय माहिती होणार आहे असं.
कुठं तुम्ही पैसे नेमकं कुठं दिले, कोणत्या दिवशी दिले, काय सांगा ना, थोडा पुरावा आहे का त्याचा काय?
हं? ते दिवस मला माहिती नाही, पण आम्ही हिकोन जाऊन आलात का पुण्याहून, पुण्याहून येऊन दोन दिवसांनी हं?
कुठून आता एवढे पैसे दिले तुम्ही, चाळीस हजार रुपये दिले, विषय माहिती नाही असं कसं काय होऊ शकतं?
पुण्याहून जाऊन आलात का की पुण्याहून जाऊन आल्यापासून दोन दिवसांनी घेतलेत. मी तुम्हाला खून दाखवते कोणत्या जागावर दिलेत कोणत्या जागावर नाही दिलेले हे पण.
किती कुठं कुठं दिले तुम्ही?
हं?
कुठं दिले?
मोठी कमान आहे का गडाकडे जाताना मेन हवेची कमान आहे ना, त्या कमानीच्या आतमध्ये लांब आतमध्ये तिथून एक बघा रेल्वेचा फुल आहे, त्याच्या खालून रेल्वे जाते, त्या फुलाच्या पलीकड कुंभारवाडीचा रस्ता सोडून त्याच्या थोडं पलीकड एक कुंभारवाडीला रस्ता जातोय आणि एक गडाकडे रस्ता जातोय, त्या ठिकाणावर दिलेले आहेत.
कुठली?
ह्यांनी अजून गाडीचा काच खाली घेतलाय लोखंडे मॅडमनी.
कोणी?
त्यांनी म्हणले पैसे आणलेत का, मी म्हणलं हो आणलेत.
ते घेतले आणि त्यांनी म्हणले की ही एवढी गोष्ट फुटू देऊ नका.
तुम्ही एवढे आरोप पोलीस ठाण्यात उभारून करताय तुम्ही पोलिसावर, पोलीस ठाण्यामध्ये उभारून एवढे आरोप करताय तुम्ही.
हं? हो का तर सत्य आहे म्हणून करायले. असत्य राहिलं असतं ना तर माझी ही जीभ थोडी डगमगली असती, डगमगली असती.
तुम्ही दारूचा व्यवसाय करताय काय?
हो करते मी, मी दारू विकून खाते. माझी दारू विकून मी लेकरं जगवते. का तर मला शेती नाही, काही नाही, माझ्या नशिबाला नवरा नाही, एकतर तिकडं गावाकडे नाही मी, का तर माझ्या नशिबाला भाऊभाऊकी चांगली नाही. त्याच्यामुळं मी उठून आता पाच वर्ष व्हायला लागलं मी गडावर आलेली आहे. माझ्या माझ्या पाठीमागं माझ्या नवरा हे जर कमी होणार राहिला असता ना, मला एक इथंच जर शेती राहिली असती ना तर मी दारूचा धंदा केला नसता.
मुलगी तुमची काय म्हणते की पाच वर्षापासून तुमच्या मुलीचे आणि त्या रफिकचे प्रेमसंबंध आहेत.
अजून साहेब ह्या गडावर हम्म
तुमच्या मुलीचा आहे का? तुमच्या मुलीचा आरोप आहे, तुमची मुलगी सांगते असं की पाच वर्ष झालं रफिकचे आणि तिचे सम म्हणजे प्रेमसंबंध आहेत. मग तुम्ही काय करता तेवढे दिवस?
मला त्यांचं काही माहीतच नाही साहेब, माहीत राहिलं असतं. आणि ज्या वेळेस रफिकच्या भावांनी यांनी घरी येऊन भांडणं केलेले आहेत का त्यावेळेस मी मुलीला मारहाण केलेली आहे. आपण आपलं गाव सोडून आलेला आहेत, आपल्या पाठीमागं बाप नाही, नीट पद्धतीनं वाग म्हणून मी हे पण पुरीला बोललेली आहे.
हम्म.
आणि रफिकचा भाऊ जे सादिक आहे ना, ह्या सादिकचा परिपूर्ण हात आहे ह्याच्यात.
आता मुलगी नको म्हणते की,
सादिकनं सांगितलं होतं की तू काही घाबरू नको म्हणून, भांडणं करायलाच आलेला होता. भांडणं करीत असतानाच मुलीला सांगितलं होतं तू काही घाबरू नको, मी माझ्या भावाला पण, माझ्या भावाच्या बायकोला बी आणि तुला बी तुझं लग्न करून देतो आणि मी तुम्हा तिघांना पण सांभाळतो म्हणून.
तुमची मुलगी तर नको म्हणते आता तुमच्याकडे यायला, नको म्हणते तुमच्याकडे यायला.
हं? जाऊ जाते ना कुठं जायचं तिथं, मला काही विषय नाही.
तुमची काय तक्रार आहे?
हं? माझी तक्रार ही आहे की पोलिसांना मी एवढे पैसे भरून पोलिसांनी माझी मुलगी हुडकून आणून हे करून शेवटी ती अर्धवट वयाच्या माणसांबरोबर माझ्या, मला एक सांगायचंय, आज लोखंडे मॅडमची आणि गायकवाड सरांची बी त्यांना बी पाटीपोटी पोरगी असन, आज माझ्या नशिबी ही लिहिलेलं आहे.
काय
हां, उद्या उठून त्यांच्या बी लेकरा बाळांच्या नशिबात काय लिहिलेलं आहे मी काय बघितलेलं नाही, त्यांनी पण बघितलेलं नाही. जेव्हा ठेस लागते तेव्हाच माणूस बघतोय. मग त्या टायमाला जर ह्यांच्या मुलीवांनी अर्धवट वयाचे जर माणसं घेऊन गेले, दोन दोन लेकरांचे बाप घेऊन गेले आणि ह्यांनी ही पोलीस आहे ती ही आंदोलन हुडकून आणतीनी, त्यावेळेस ह्यांच्या बी पुरीवा सदन्यानं राहत्यान्या. त्यावेळेस ह्यांच्या जर पुरीवा अर्धवट वयाच्या माणसासंग जायचं म्हणलं हे पाठवत्यान का, पाठवत्यान का सांगा? हे जर पाठवत असते नी तर मी बी पाठवते.
आता काय तक्रार आहे तुमची?
हं?
आज काय तक्रार आहे?
माझी तक्रार नाही, मी माझी जे काही तक्रार आहे ना उद्या मी एस पी ऑफिसला देणार. मला ह्यांनी कुत्र्या इतका आता तुमच्या समोर मला इतकं कुत्र्यासारखं ह्यांनी हिर काढून माझ्या हाताला धरून बाहेर पोलीस स्टेशनच्या ओढून काढलं ना. हे का म्हणतात, हे गायकवाड सर काय म्हणतात, गेट आउट गेट आउट.
कोण्या बी ऑफिसमध्ये गेलं तर ना कधीच कुणाला हितकं म्हणजे येडं वाकडं बोलून हितकं म्हणजे हे करून बाहेर काढत नाहीत. तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलंय. मी काय आरोप घेतला का आत्ता सध्याच्याला? ह्यांनी जे माझ्या बरोबर केलं त्याच्यात तुम्ही बघितलं का? गायकवाड सर का उठून बाहेर पडत ती? ह्यांची बाजू सत्याची आहे ना, मग ह्यांनी ठामपणे त्यांच्या खुर्चीवर बसून राहावं की मी जशी माझ्या मतावर ठामपणे आहे का नाही? मी पैसे दिलेले आहेत, मला पैसे मागितलेले आहेत. लोखंडे मॅडमनी मला संध्याकाळी बी आज सकाळी बी सांगितलं तुझ्या मुलीला आणलेलं आहे, साहेब खूप पळालेत, साहेबांचं नाव उघडकीला येऊ देऊ नको. साहेबांनी मी गेलतात आणायला, आमच्या पोलीस स्टेशनमध्ये साहेबांचं नाव उघडकीला येऊ देऊ नको का? इतकं झाकून का आणि कशामुळं? हं? हे शिकलेले आहे ते, हे नोकऱ्यांना आहे ती. ह्यांनी ह्यांनी माझ्या मुलीचं लोकेशन टाकलेलं आहे, ह्यांनी दुसऱ्यांचं लोकेशन टाकलेलं आहे, ते लोकेशन माझ्या मुलीचं म्हणून मला इनाकारण पुण्यापर्यंत फिरवलं ह्यांनी. हं? चोवीस तारखेला माझी तक्रार घेतली ह्यांनी, चोवीस तारखेला.
आणि मुलगी कधी सापडली?
काल सापडली शनिवारी. ते पण मला माहित नव्हते. मला लोखंडे मॅडम म्हणत होत्या, लताबाई अर्ध्या रातच्याला जायचं म्हणलं तर तुझी तयारी राहू दे म्हणून, चालतंय म्हण. आणि ना परांड्याला जायच्या टायमाला ह्यांनी मला पाच वाजता इथं बोलवलेलं होतं. मी अर्धा तास लेट आलेलो होते. या मॅडमनी फोन लावला, मी मॅडमने सांगितलं मॅडम माझ्याकडे पैसे नव्हते, मी लोकांचा दरवाजा वाजवून मी पैसे घेऊन आलेले आहे म्हणून.